Nandurbar जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष व आदिवासी हक्क संरक्षण समितीचे सचिव सुहास नाईक यांनी अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळावे यासाठी धनगर समाजाने दाखल केलेल्या याचिकेला आव्हान दिले होते. यावर शुक्रवारी सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी मुंबई उच्च न्यायालयातील निकाल कायम ठेवत सर्वोच्च न्यायालयाने धनगर आरक्षणाची याचिका फेटाळून लावली. आज आदिवासी सांस्कृतिक भवन तळोदा येथे तालुक्यातील सामाजिक संघटना व समाज बांधवांतर्फे प्रमुख याचिकाकर्ते म्हणून सुहास नाईक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बिरसा आर्मीचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाडवी, कॉम्रेड दयानंद चव्हाण, तळोदा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष नाथा पावरा, ए टी एचचे रवींद्र पाडवी, अजय गावित, माजी नगरसेवक सत्यवान पाडवी, ॲडव्होकेट निरंजना वळवी, कॉम्रेड श्यामसिंग पाडवी यांची प्रमुख उपस्थिती होती. खऱ्या आदिवासींच्या सरकारी नोकरीमधील बोगस आदिवासींनी विविध पदांवर केलेली घुसखोरीच्या विरोधात उच्च न्यायालयाने निकाल दिलेला असताना सरकार ती आदिवासींची हक्काची लाखो पदे रिक्त करण्याऐवजी संरक्षण देते. त्यामुळे आज आपल्याला ती लढाई देखील एकत्रितपणे लढण्याची गरज असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. यावेळी राजेंद्र पाडवी, दयानंद चव्हाण, श्यामसिंग पाडवी, सुरेश पाडवी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गासोबत नोकरी आणि शिक्षणात आरक्षण द्या अशी मागणी करत चार विविध याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. या याचिकांवर मुंबई हायकोर्टात फेब्रुवारी महिन्यात सुनावणी पार पडली होती. हायकोर्टाने राज्यातील एस टी आरक्षणापासून प्रवर्गातून आरक्षण देण्यास स्पष्ट नकार दर्शवला होता. तोच निकाल आता सुप्रीम कोर्टाने कायम ठेवताना संबंधित याचिका फेटाळली आहे. मुंबई उच्च न्यायालयात धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला आव्हान देत सुहास नाईक यांनी याचिका दाखल केली होती. त्यावर निर्णय देत न्यायालयाने धनगर समाजाची याच याचिका फेटाळली होती. या निर्णयासंदर्भात धनगर समाजाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. नाईक यांनी सर्वोच्च न्यायालयात पुन्हा कॅवेट दाखल केले होते. सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी मुंबई उच्च न्यायालयातील निकाल कायम ठेवत धनगर आरक्षणाची याचिका फेटाळली. यावेळी बी टी एचचे मंगलसिंग पाडवी, राहुल पाडवी, अमृत पावरा, माजी सरपंच राजेंद्र पाडवी, सरपंच हिरालाल पावरा, भरत पावरा, माजी सरपंच मंगल पाटील, अशोक पाडवी, सचिन ठाकरे, सरपंच दीपक वळवी, सरपंच सुनील वळवी, सरपंच मोतीलाल पाडवी, माजी सरपंच सुरेश पाडवी, सीताराम रहासे, कॉम्रेड अनिल ठाकरे, बिरसा आर्मीचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाडवी, कॉम्रेड दयानंद चव्हाण, तळोदा तालुका काँग्रेस अध्यक्ष नाथ्या पावरा, ए टी एचचे रवींद्र पाडवी, अजय गावित, नगरसेवक सत्यवान पाडवी, श्यामसिंग पाडवी, बी टी एचचे मंगलसिंग पाडवी, राहुल पाडवी, अमृत पावरा, माजी सरपंच राजेंद्र पाडवी, सरपंच हिरालाल पावरा, भरत पावरा, माजी सरपंच मंगल पाटील, अशोक पाडवी, सचिन ठाकरे, दीपक पाड दीपक वळवी, सरपंच सुनील वळवी, सरपंच मोतीलाल पाडवी, माजी सरपंच सुरेश पाडवी, सीताराम राहसे, कॉम्रेड कॉम्रेड अनिल ठाकरे, किरण वसावे, राजकुमार पाडवी, सुभाष वळवी, सचिन राहसे, अंबालाल वळवी सह कार्यकर्ते उपस्थित होते. सुप्रीम कोर्टाने आदिवासींच्या बाजूने दिलेला निर्णय ऐतिहासिक असून यापुढे देखील बोगस आदिवासींच्या आदिवासींमधील घुसखोरीचा डाव परतवून लावण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन न्यायालयीन व सामाजिक लढा अधिक तीव्र करण्याची गरज असल्याचे मत सुहास नाईक यांनी व्यक्त केले.
महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंच विरुद्ध भारत सरकार ही केस मुंबई उच्च न्यायालयामध्ये दोन हजार चौदापासून चालू होती. त्याचा निकाल मग नुकताच फेब्रुवारी म महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने तो निकाल दिला आणि हा निकाल आदिवासीच्या बाजूने झाला. धनगर आणि धनगड हे वेगवेगळे आहे अशा पद्धतीने मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं आणि त्याच्यामुळे आदिवासींना एक मोठा दिलासा मिळाला होता. परंतु लगेचच आता काल एकोणावीस चार दोन हजार चोवीसला धनगर समाजाच्या वतीने अजून पुन्हा जी एस एल पी दाखल करण्यात आली होती, विशेष अनुमती याचिका सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. आम्हाला हा धोका माहिती असल्यामुळे मी आदिवासी हक्क संरक्षण समितीचा सचिव म्हणून ऑलरेडी त्याच्यावरती कॅवेट दाखल केलं होतं आणि कॅवेट दाखल केलं असल्यामुळे काल जो काही ऐतिहासिक जो असं निकाल किंवा ह्याची जी केस फेटाळण्यात आलेली आहे त्याला एक सपोर्ट होऊन गेलेला आणि ह्याच्यामुळे संपूर्ण आदिवासी समाजाला एक एक दिलासा मिळालेला आहे. एक धोका जो होता तो धोका टळलेला आहे आणि ह्या लढाईमध्ये, या न्यायालयीन लढाईमध्ये आमच्याबरोबर विविध समाजाचे नेतेगण, सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या संस्था, संघटना आणि व्यक्तिगत कर्मचारी, अधिकारी असतील, शेतकरी असतील, ज्यांना ज्यांना समाजहिताच्या गोष्टी अनुषंगाने ज्यांना ज्यांना असं वाटलं आपलं कर्तव्य म्हणून त्या सगळ्यांनी अनगिनत लोकांनी आम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या केसमध्ये आम्हाला मदत केलेली होती. त्या सगळ्यांचाच मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा सर्वांना जय आदिवासी, जोहार, जिंदाबाद.